हॅलो हा आता मी इथे एका खेडे आहे हा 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 येईन पण मी थोड्या वेळातच इथे महिला बचत गटाची चालू आहे हा हा ठीक आहे हा त्यांना गायडन्स करून लगेच नमस्कार एवढीच लोक आहेत का हो हा घरची पाहून चार करा मग तुम्ही काय घेणार ना? काहीच नाही काही घेण्यासाठी मला वेळच नाहीये त्याच काय माहिती आहे का यायला खूपच त्रास झाला मला इथं माझी बी डब्ल्यू आहे ना ती गावाच्या बाहेर उभी आहे आणि आहे ना तिच्यामध्ये सगळ्या माझ्या पाण्याच्या बॉटल आणि माझे प्रोडक्ट पण आहेत सगळे पण तुम्ही मला दाखवायला आणले असते मी बीएम बू म्हणजे बीएम बब्ल्यू नाही बी एम डब्ल्यू डब्ल्यू हेच तुमचं अडाणी पण दूर करण्यासाठी मी इथं आलेलो आहे माणसाचे पाय आमच्या घरी लागले म्हणजे बरं बरं ठीक आहे ठीक आता मार्केटिंग म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो आपल्याकडे वे वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे वे प्रोडक्ट येतील कंपनीशी आपल्याला काही घेणं देणे नाही पण आपल्याला जे प्रोडक्ट येतात ते तुम्ही त्यांना विकायचे त्यांनी तुम्हाला विकायचे तुम्ही नाही तिकडं कोण नाही तुम्ही तुमच्या पुढच्यांना विकायचे असं प्रत्येकाला जर तुम्ही चेन मार्केटिंग करत विकत गेला तर आम्ही प्रत्येक गिरायका मागं तुम्हाला पाच टक्के कमिशन वाढवून देतो पाच टक्के ही साधी गोष्ट नाहीये समजा तुम्ही एका वर्षात जर दहा लाख रुपयाचा सेल केला तर दहा लाखाचे पाच टक्के झाले किती एकदम उत्तम प्रश्न विचारला तुम्ही मॅडम हुशार दिसतात बरं का या बघा ताई घेतील का हा प्रश्न मनात आणायचाच नाही तुम्ही समोरच्याला एवढं पाठवायचं एवढं समजून सांगायचं एवढं तयार करायचं की त्यांनी तुमचं प्रोडक्ट घेतलंच पाहिजे आणि हीच आपल्या यशाची पायरी आहे साहेब लेडी आयुष्यात जिद्द ठेवावी ध्येय ठेवत गटाच्या लोकांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे माणसांना मार्केटिंग कसं करायचं एखाद्या शून्य रुपयातून धान्याच्या एका कणातून मुठभर धान्य पोतभर धान्य कसं तयार करायचं या बचत गटाच्या लोकांकडून शिकावं माणसांनी आणि हे बघा तुम्हाला मी सांगतो दहा लाखाचे पाच टक्के झाले किती दहा लाखाचे पाच टक्के झाले किती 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 झाले पन्नास हजार आणि हे तर मी तुम्हाला किरकोळ सांगितलं अहो ही तर सुरुवात आहे हि तर खालून सुरुवात आहे मार्केटिंग करायचं म्हणजे काय तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे का काय तुम्हाला दहा लाख वीस लाख तीस लाख टाकायचेत का तिथं आता तुम्ही कुठलाही धंदा घ्या अहो साधा उसाचा रस विकायचा धंदा घ्या पन्नास हजारचं मशीन लागतंय चार खुर्च्या लागतात ते टेबल लागतं ते तुम्हाला आणि दिवसभर उन्हात बसून तुम्हाला रस काढायला लागतोय तेव्हा तुम्हाला मिळतात दहा रुपये पण हे मार्केटिंगच्या धंद्याचं तसं नाहीये मार्केटिंगच्या धंद्यामध्ये फक्त तुम्हाला तोंड चालवायचं आहे बोलणारे जे हळगे सुद्धा विकतात पण न बोलणारे तो सोने सुद्धा विकला जात नाही हा उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है यूं ही गिडगिराने से कुछ नहीं होता हौसलों से उड़ान होती है बरोबर आहे काय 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 ह्या आजींचा आहे ना अभ्यास करून घ्यावा लागेल बरं का अवरती विमान असतं माणसाचं आयुष्य जातं खाल्लं वर विमान बघण्यात जातं का नाही ताई गेलं का नाही तुमचं आतापर्यंत आजी तुमचं गेलं का नाही ताई तुमचं पण गेलं का नाही पण आता इथून पुढे विमान बघायचं नाही करायचं काय तुम्ही हा। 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 त्या विमानात बसून तुम्ही मार्केटिंग करणार ताज हॉटेल माहितीये का मुंबईत ताज हॉटेल माहितीये का मुंबईत पाचशे पाचशे किलोमीटर वरन लोक हॉटेल बघायसाठी येतात त्या हॉटेलच्या आतमध्ये बसून तुमची मीटिंग झाली पाहिजे तुम्हाला करायचंय काय आज तुम्हाला करायचंय काय सांगा ना काय करायचंय आज तुम्हाला फक्त तुमच्या खाली तीन माणसं जोडायची त्या तीन माणसांना काय करायचंय त्यांच्या खाली तीन माणसं जोडायची त्या तीन माणसांना काय करायचंय त्यांच्या खाली तीन माणसं जोडायची त्यांनी काय होईल म्हणजे अहो ह्यांना पाच टक्के कमिशन मिळणार त्यांनी खाली तीन माणसं जोडलेली आहेत त्यांना पाच पाच टक्के मिळणार आणि त्याच्यावर यांना अजून एक टक्का वाढून मिळणार त्यांचं वाढत जाणार त्यांच्या खाली अजून तीन वाढले यांच्यावर वाढत जाणार त्यांच्या अजून खाली वाढत गेले यांचं वाढत जाणार हा अहो नुसतं हि राहून काय करता माझ्याकडे बघा माझ्याकडे बघा अहो मी फाटक्या चड्डीवर फिरणारा माणूस होतो आज मार्केटिंग करून काय हे काय क्रोकोडाईलची पॅन्ट ही ही चप क्रोकोडाईल क्रोकोडाईल मगर नसती का मगर तिला खवलं असतात का नाही हिला खवलेत या चपला चपला कसले आहेत या साध्या ना इथंच तुम्ही चुकता इथंच तुम्ही चुकता ब्रँडेड गुच्ची कंपनीच्या चपला येत्या दहा हजार रुपयाची चप्पल हा गुच्ची हा ऐका ना आम्हाला कसं करावं लागेल सांगावं लागेल आम्ही बघू ना काय होत आमच्या मिटिंगला यायला तुम्हाला शक्यतो ब्लू डायमंड किंवा ली मेरिड इन हॉटेल मध्ये जावं लागेल आजी मध्ये बोलायचं नाही इथे काय करायला आलोय मी इथे काय करायला आलोय मी मार्केटिंग करायला आलोय मी यश मिळवायचंय आपल्याला आयुष्यात सक्सेस मिळवायची आहो नुसतं तुमच्या घरात मार्केटिंग करून काय येईन माहितीये का तुम्हाला आज मार्केटिंग करायला लागला आजी तुम्ही तर तुमच्या दारात चार चाकीन तुमच्या घरात फ्रीज इन टीव्ही इन वॉशिंग मशीन मिक्सर इन भांडी येन गॅस इन सिलेंडर इन शेगडी इन काय तुम्हाला पाहिजे ते येईन तुम्ही कशाच्या जीवावर फक्त हेलिकॉप्टर त्यासाठी तुम्हाला पत्र मजबूत टाकायला लागेल तेव्हा त्या पत्रेवर हेलिकॉप्टर लावता येईल तुम्हाला आलं का लक्षात तुम्हाला आलं सेल करायची हे बघा प्रोडक्ट मध्ये खाण्यापासून पिण्याच्या लावण्यापासून चोळण्याच्या आणि धुण्याच्या सगळ्या वस्तू असणार तिथे हा हे बघा म्हणजे खाण्याचे प्रोडक्ट आहे आपल्याकडे नॅचरल बिस्किट आहेत नॅचरल म्हणजे ती काय चरबी नाही सुटत त्यांनी तसली बिस्किट आहेत आपल्याकडे लहान मुलांसाठी हेल्दी फूड आहेत सौंदर्य प्रसाधन आहेत आपल्याकडे विविध कंपन्यांची भारी मार्केटिंग करू शकते मग मी मग अशी क्रीम आपली नुसती लावली तर तोंड गोरे भले हातपाय काळे राहू द्या तोंड तर गोरे होतंय का नाही हा <laughs> कसे आपले आपने वे मी कसं आपलं प्रोडक्ट आपणच नसेल लावायचं मला एवढा वेळ नाहीये मी लोकांना विकण्यात एवढं व्यस्त आहे आपला वेळ फक्त लोकांना विकण्यात घालवायचा स्वतः त्याचा आस्वाद नाही घेत बसायचा अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला तू पेमेंट अतिशय चांगला प्रश्न विचारला माझ्या चेहऱ्याकडे बघून काय वाटतं तुला पन्नास एक हजार इथंच मार्क आता तुम्ही <laughs> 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 अहो महिन्याला मला आहे दहा लाख रुपये पगार आहे दहा लाख रुपये पगार आहे मला हा आप ते आपलं वर्ष भरायचं सुद्धा नाही तेवढ दहा लाख बरं एक काम करा सध्या तुम्ही ना हिशोब लावत बस मला वेळ नाहीये मला हॅलो हैल, हॅलो ये सर हा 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 पाचशे लोक ब्लू डायमंड हॉटेल आत्ता चालू सर तिथं हा हा चालतंय सर ओके सर मला ती ऑडी ऑडी गाडी पाठवून द्या हा हा इकडे डेंगळी पिपळगावच्या फाट्या उभा हो आहे मी सर ओके सर चला येतो मी हा लक्षात ठेवा आपलं मार्केटिंग आपली जीप हीच आपल्या यशाची गुरु किल्ली आहे कळलं तुम्हाला मग कधीपासून <laughs> मी साहेबांकडे डिटेल पाठवून देतो या हा तुम्ही मार्केटिंग चालू करा आता थीक। सक्सेसफुल व्हायचंय माणसाला आयुष्यात यशस्वी व्हायचंय नुसतं विमानाकडे बघायचं नाही तर त्याच्यात हेलिकॉप्टर हा दहा लाख रुपये महिना आहे